नमस्कार शेतकरी म्हणून तुम्ही पाहता कृषीधन यूट्यूब चॅनल. मी निखिल सर आपले सर स्वागत करतो. आपण बरेच दिवस झाले वांगे पिकाची काही पोस्ट केले नाहीत, तर आपण आज वांगे पिकासाठी पोस्ट करतोय. पोस्ट यासाठी करतोय कारण भरपूर प्रमाणात पाऊस झाला आपल्याला, भरपूर म्हणजे अतिप्रमाणात पाऊस झाला. कारण साधारणपणे 4-5 दिवस वांगे पाण्याखाली होते. त्यामुळे मग काय होते, यामुळे काय होते, पिकामध्ये आपल्या जी पिकाची मुळी ती चोकापणे समस्या येते आपल्याला. मुळी व्यवस्थित कार्य करत नाही, वाढ विकास चांगला होत नाही, वाढाचा फुटा होत नाही. मग त्यासाठी आपण काय केलंय, तर आज ड्रिपच्या माध्यमातून आपण पिकाला हे Magic root gel सोडले आपण, बरोबर आहे. हे तुम्ही पाहू शकता, साधारणपणे 250 ग्रॅम आपण 200 लिटर पाणी मिसळलं, ते सोडण्याचं काम चालू आहे आपलं. तुम्ही पाहू शकता आपली ही मोटर आहे छोटीशी आणि सोडण्याचं काम चालू आहे आपलं बॅलरच्या माध्यमातून. त्यामुळे काय होईल, पिकामध्ये आपल्या जे चॉकअप झाल्यामुळे ती व्यवस्थित वाढ विकास होईल, झाडाचा वाढ विकास होईल, फुटा होईल, काळोखी होईल. कारण ह्यामध्ये ह्युमिक ॲसिड आहे 90% आणि सीविड 10%, म्हणजे आपले दोन्ही काम करेन, आपल्या झाडात फुटा वाढ विकास, काळोखी आणण्याचं काम करेन आपल्याला. NS crop science येतं, त्यामध्ये जे बाकी दुसरं काहीच नाही, ह्युमिक ॲसिड सीविडचं 100%. बाकी ह्युमिक ॲसिड तुम्ही घेता तर त्यात त्याची वॉटर सोल्युबल 99% जरी असली तर साधारणपणे त्यामध्ये 30 ते 40% इनर्ट मॅटर असतो. तसं ह्यामध्ये काहीच नाही इनर्ट मॅटर, हे 100% वॉटर सोल्युबल आहे आणि 100% त्यामध्ये येणारे कंटेन आहे. त्या पिकाला सोडल्यामुळे काय होईल, पिकाची जी चॉकअप झाली मुळे असेल किंवा नसेल झाली तर ते नीट होऊन जाईल, पांढऱ्या मुळे वाढ विकास चांगला होईल, झाडाचा वाढ विकास चांगला होऊन जाईल, फोटो होईल, पिकाला काळोखी होऊन जाईल आपल्याला. सोबत आपण काय केलंय, म्हणजे वॉटर सोल्युबल 1261 आहे त्याच्यात मिक्स केलंय, म्हणजे ह्युमिक ॲसिड प्लस 1261, त्यामुळे 1261 1 ते 1.5 किलो, त्यासोबत आपले ह्युमिक ॲसिड 250 ते 300 ग्रॅम असं दोन्ही एकत्र मिश्रण केलंय आणि आपल्या ड्रिपच्या माध्यमातून सोडण्याचं काम चालू आहे. सध्या लाईट असल्यामुळे आपण त्या सोडण्याचं काम चालू आहे. मागं आपला वांग्याचा प्लॉट आहे, सोबत आपण थोडं कारला आणि दोडकं लावले, त्याला पण ते सगळं सोबत जाते. दोन्ही पिकाला त्याची गरज सध्या सोडल्यामुळे आपल्या पिकामध्ये चांगला वाढ विकास रिझल्ट येऊन जाईल आपल्याला. तुमच्या पिकामध्ये जर काय समस्या असतील तर तुम्ही नक्कीच त्याला वापरू शकता. प्लस हे ह्युमिक ॲसिड जे आहे, आपण यापूर्वी पण याचा व्हिडिओ केलेला आहे, हे बीज प्रक्रियेसाठीच वापरू शकतो आपण. साधारणपणे 1 किलो बियाण्यासाठी 25 ग्रॅम वापरायचे आपल्याला. हे त्याच्यात तसं मेन्शन पण केलेलं आहे की बाबा हे बीज प्रक्रियेसाठी वापरू शकतो आपण जर, बरोबर आहे. ठिबकमधून मॅजिक जेल हे बीज प्रक्रियेसाठी वापरू शकता. 1 किलो बियाण्यास आपल्याला साधारणपणे 25 ग्रॅम वापरायचे. यापूर्वी पण याचा व्हिडिओ केला होता, आज परत एकदा सांगतो आपल्याला. आपल्या कोणत्या असेल सध्या पेरणी करायची आपल्या असेल, कोणतं तुम्ही पेरणी करत असाल काही पण त्याला प्रत्येकाला तुम्ही बीज प्रक्रियेसाठी तुम्ही वापरू शकता. बाकी जर तुम्हाला इतर काय समस्या असतील, काय माहिती कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.